करिसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्यासी मुखे न म्हणे संत. जया राज्य द्रव्य करणे उपार्जना, वश दंभमाना इच्छे जाले. जगदेव परी निवडीन निराळे, ज्ञानाचे आंधळे भारवाही. तुका म्हणे भय न धरी मानसी, ऐसियाचे विशी करिता दंड. हे देवा, तुला माझे काय करायचे असेल ते कर, पण माझ्या मुखाने, माझ्या तोंडाने मी त्यांना संतच म्हणणार नाही. जे लोक राज्य, द्रव्य इत्यादी विषयी हाव धरतात, जे लोक पैशाची हाव धरतात किंवा लालसा बाळगतात, काहीतरी मिळावे यासाठी प्रयत्न करत असतात आणि जे लोक दांभिक आहेत त्यांना आपापल्या लोकांमध्ये मान सन्मान मिळावा असे वाटते, अशा लोकांना मी संत म्हणणार नाही. देव जरी सर्व जगामध्ये भरलेला आहे असे असेल तरीसुद्धा मी अशा लोकांना निवडून वेगळेच काढीन, कारण हे लोक यांना ब्रह्मज्ञानाचा काहीही अनुभव नाही, तरी फक्त शब्दज्ञानाचे भार वाहणारे आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, अशा दांभिक लोकांना दंड करण्यासाठी मी माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे भय धरणार नाही.